सर्वत्र लोकप्रिय ठरलेली आघाडीची नृत्यांगना गौतमी पाटील हिच्याबद्दल नेमके घडले काय, यामुळे मनोरंजन क्षेत्रात काय चर्चा रंगू लागल्या आहेत याविषयी आपण आता पाहणार आहोत. सातत्याने चर्चेत असलेल्या स्टेज डान्सर गौतमीचा दोन दिवसांपूर्वी चोरून कपडे बदलतानाचा व्हिडिओ काढण्यात आला. यामुळे सोशल मीडियामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याविषयी तिच्या चाहता वर्गामध्ये उलटसुलट चर्चा देखील रंगू लागल्यात. प्रत्यक्ष स्टेज शोमधून तसेच सोशल मीडियावर नेहमी आपल्या अदाकारीने रसिकांना घायाळ करणाऱ्या गौतमीला खूप कटू अनुभवांचा सामना सध्या करायला लागत आहे. गेली दोन दिवसांपासून गौतमी पाटील या वेगळ्याच कारणांमुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात कपडे बदलत असताना गौतमीचा चोरून व्हिडिओ काढण्यात आला आणि तो व्हिडिओ इंस्टाग्राम व व्हॉट्सअपवर प्रसारित करण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर चोरून काढलेला व्हिडिओ दोन नराधम पाहत असताना त्याच मोबाईलचा व्हिडिओ पुन्हा काढून तो देखील प्रसारित करण्याचा उद्योग केला गेला. यामुळे एका कलाकाराचा अथवा एका महिलेचा अशा प्रकारे अवमान केला गेल्याने अनेकांनी सोशल मीडियाद्वारे गौतमीच्या समर्थनार्थ भावनिक पोस्ट प्रसारित करून निंदनीय घटनेचा निषेध केला आहे. दरम्यान बदनामीच्या निषेधार्थ नृत्यांगना गौतमी पाटील यांच्यासोबत नृत्य करणारी सहनृत्यांगना मोनिका धुमाळ हिने पुणे येथील विमाननगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आला असल्याचे समजते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीन इंस्टाग्राम अकाउंट असलेल्या व्यक्तीविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यानुसार यातील व्हिडिओ प्रसारित करणाऱ्या इस्माने व्हॉट्सअप व इंस्टाग्रामवर फिर्यादीचे तसेच गौतमीचे व तिच्या सहकलाकारांचे इतर व्हिडिओ फुटेज व्हॉट्सअप व इंस्टाग्रामवर प्रसारित करण्याची धमकी दिल्याचे तक्रारीत म्हटले आहे. दरम्यान सोशल मीडियावर गौतमीच्या कपडे बदलण्याच्या व्हिडिओची उलटसुलट चर्चा रंगली असताना एक महिला म्हणून अशा प्रकारे तिचा अपमान करणं गैर असल्याच्या पोस्ट देखील समाज माध्यमांवर म्हणजेच सोशल मीडियावर प्रसारित झाल्या आहेत. गौतमीच्या बदनामीचा निषेध देखील अनेकांनी या निमित्ताने केला आहे. एकूणच हा सर्व प्रकार पाहता कार्यक्रम सादर करताना वेळेला खूप महत्त्व असल्याने कपडे बदलताना नेमके कलाकारांना भान राहत नाही, त्याचाच गैरफायदा घेत चोरून अशा प्रकारचे विकृत चित्रण करणाऱ्या व ते प्रसारित करणाऱ्या नराधमाचा निषेध देखील अनेक सामान्य नागरिकांनी तसेच गौतमीच्या चाहत्यांनी केला आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत व गरिबीमध्ये वाढलेल्या गौतमी पाटील हिने आपण या घटनेने खूप वेदना सहन करत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. यापूर्वी अनेक राजकारणी मंडळींनी व कलावंतांनी तिच्यावर टीका केली असली तरी अशा प्रकारे महिलेची बदनामी करू नये अशी भावना देखील अनेक महिला कलाकारांनी व राजकारण्यांनी व्यक्त केली आहे. आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने देखील अशा प्रकारे विकृत चित्रण करणाऱ्या व ते प्रसारित करणाऱ्या नराधमाचा जाहीर निषेध करण्यात येत आहे.